Hello student. Hello teachers. Hello, student. Hi. Yes, very good. I am Malik Arjun Kamble from Mawal, Pune. Dear student friend and all my teachers' friends. I especially welcome you in this very Beautiful virtual classroom. In the last lesson, we enjoyed one very beautiful and action song. Student, do you remember it? Which was this? We will all join in a circle. We will all join in a circle. Do you remember it? Yes, very good. So today we have very interesting activity. It's a very fun activity. Do you like a game, student? Please raise your hand. Do you like a game? Do you like to play activity? Raise your hand please. Who wants to play a game? Yes, very good. So many student wants to play a game. फन टुडे बट बिफोर आई सम सम फॉर यू इज इंस्ट्रक्शन टू यू अँड यू हॅव टू डू द अकॉर्डिंग टू द इंस्ट्रक्शन मी काही तुम्हाला सूचना करणार आहेत त्या सूचनाप्रमाणे तुम्ही कृती करायची समजले विद्यार्थ्यांना डू यु अंडरस्टँड चला तर आपण बघूया त्या कोणत्या सूचना आहेत ओके सो नाओ लेट्स स्टार्ट This is our uh, today's uh, activity, circle one. And the subunit is listen carefully and act. ani So, for teachers, this is our learning outcome. Respond and follow simple instruction, announcements, request in English and act accordingly. So, now, ready, student? सो रीड दिस इंस्ट्रक्शन एंड डू अकॉर्डिंगली दिस सूचना आई आईकान प्रमाण चला करा स्टैंड अप माय गॉड वेरी गुड वेरी गुड वेरी गुड वेरी गुड नौ सेकंड रेज युअर हैंड्स Here, student friend, raise your hand. Wow, very good. You all are looking very nice. Good. And now, third one. Very good. Clap your hands. Clap your hands. Oh, very good. Fast. Clap your hand fast. Fast and faster. Like this. Very good. Very nice. Now, next. Turn around. Okay, turn around. Yes, yes, very good. You all know the instruction. Very good. You're, you're doing very nicely. Jump on the spot. जम्प ऑन द स्पॉट वाह वेरी गुड विल टेक सम्प ऑन द स्पॉट फास्ट एंड फास्ट वेरी गुड हाँ छान उड़ा मारता है तुम्हें वाह वाह वेरी गुड वाह जरा मारा थोड़ा सा वाह वाह छान गुड चला पुढे जाऊ आपण आता लेट सी नेक्स्ट रन ऑन द स्पॉट वाव रन ऑन द स्पॉट व्हेरी फास्ट डू इट फास्ट गुड वा काय पळताय जबरदस्त मैराथन मधे तुम नंबर रहना छान अरे थामले का या? मी थे नहीं संगी रन ऑन द स्पॉट छान ओके नाउ स्टॉप हाँ नेक्स्ट शो युअर राइट हैंड ओनली राइट हैंड शो युअर राइट हैंड ओके नाव रेज युअर राइट हँड व्हेरी गुड यस व्हेरी गुड टू माय डियर टीचर फ्रेंड प्लीज लुक देम वेदर दे आर करेक्ट और नॉट इफ दे आर फीलिंग ट्रबल प्लीज हेल्प देम टू माय टीचर फ्रेंड शिक्षक मित्रांना विनंती आहे जर आपले विद्यार्थी बरोबर करत असतील किंवा चुकत असतील तर त्यांना कृपया मदत करा द इट्स गुड ना स्टुडंट सो अकॉर्डिंग टी धीस पीपीटी या पीपीटी नुसार आपण आता ग्रुप करणार आहेत बघा बरं फॉर्म ग्रुप ऑफ टेन चला दहाचा ग्रुप करा शिक्षक मित्रांना विनंती आहे की त्यांनी विद्यार्थ्यांना मदत करावी बरोबर आहे इट्स गुड आता एक काम करूया सुरुवातीला आपण ही ऍक्टिव्हिटी समजून घेऊया सर्वांना स्क्रीन दिसते सर्वांनी स्क्रीन कडे बघा आज सोडा सर्वांनी हा पहिले आपण काय करूया ही ऍक्टिव्हिटी समजून घेऊया की कशा पद्धतीने करायची आपल्याला त्यानंतर आपण एक डेमो व्हिडिओ पाहूया आणि त्यानंतर मग आपण स्वतः ऍक्टिव्हिटी करू ठीक आहे आता एक जस्ट समजून घेऊ आपण बघा सुरुवातीला आपण फ्रॉम फ्रॉम ग्रुप्स ऑफ टेन दहा विद्यार्थ्यांचा एक गट करायचा आहे ओके नो no प्रॉब्लेम बारा जरी असतील तरी पण मिनिमम दहा पाहिजे आपल्याला दहा विद्यार्थ्यांचा एक गट केला आहे आणि सर्कल करायचं आहे ठीक आहे आता बघा पुढं बघा आपल्याला करू नका तुम्ही फक्त बघा आणि मग नंतर आपण करूया ठीक आहे फर्स्ट वॉच अँड देन डू ओके वेन आय से यू डू यू अंडरस्टँड वी आर जस्ट गोइंग टू अंडरस्टँड दिस ॲक्टिव्हिटी आफ्टर दॅट यू विल डू इट सो so, uh, माझ्या शिक्षक मित्रांना पण विनंती आहे की सुरुवातीला आपण ती ऍक्टिव्हिटी समजून घेणार आहोत त्यानंतर त्याचा एक डेमो व्हिडिओ पाहणार आहोत आणि मग आपले विद्यार्थी प्रत्यक्ष करतील ते हा असा क्रम आहे आपला ठीक आहे तर आता समजून घेऊया पहिला आपल्याला दहाचा ग्रुप बनवायचा आहे त्यानंतर बघा आता इथं ऍक्टिव्हिटी कशी होते बघा वन चायल्ड इन द सर्कल विल से वन एका विद्यार्थ्याने एक म्हणायचंय दुसऱ्या विद्यार्थ्यांनी दोन तिसऱ्या विद्यार्थ्याने तीन असं कंटिन्यू आपल्याला दहा पर्यंत मोजून घ्यायचे आणि पुन्हा पुन्हा तो नंबर आपल्याला फास्ट म्हणायचा म्हणजे लक्षात राहील असा वन टू थ्री फोर फाईव्ह सिक्स सेवन एट नाईन टेन पर्यंत ओके त्यानंतर काय करायचं आपल्याला बघा नाव टू फोर सिक्स एट अँड टेन नंबर्स म्हणजे इ वन नंबर, नंबर त्याला आपण समसंख्या म्हणतो टू फोर सिक्स एट अँड टेन विल स्टेप इन अँड फॉर्म अ इनर सर्कल दोन चार सहा आठ आणि दहा नंबरच्या विद्यार्थ्यांनी एक स्टेप पुढे सरकायचे आतमध्ये आणि आतमध्ये एक इनर सर्कल तयार करायचे समजले सर्वांना हात वर करावर समजले का तुम्हाला येस व्हेरी गुड हा ह्या झाल्या दोन स्टेप आता तिसरी घेऊया आपण बघा आता दोन सर्कल तयार झाले मग काय करायचे द टू सर्कल विल स्टँड फेसिंग ही चादर एकमेकाकडे आपल्याला चेहरा करून उभं राहायचं आहे हा सर्कल झाल्यानंतर आपली पार्ट असेल ना आपल्या पार्टनरकडे तर आपण तसं नाही एकमेकाकडे चेहऱ्याकडून उभं राहायचंय आहे जसं आपल्याला पिक्चरमध्ये दिसतंय बघा चित्रामध्ये तसं उभं राहायचं आपल्याला ठीक आहे आणि मग नंतर काय करायचं बघा आणि मग आपल्याला शेक करायचे करायचंय आपल्या पार्टनर बरोबर बघा चिल्ड्रन फेसिंग ही अदर विल शेक हँड्स आपल्याला आपले जो पार्टनर आहे समोर जो आपला मित्र आहे त्याच्यासोबत आपल्याला हात मिळवायचा आहे हा आणि न लाजता एकदम शांतपैकी हात मिळवायचा आहे चांगला हलवायचा हात हा आणि त्याच्यानंतर बाबा आपल्याला काय करायचंय नाव इनर सर्कल विल टर्न राईट अँड स्टार्ट मुव्हिंग आता इनर सर्कल जे होईल ना त्या विद्यार्थ्यांनी उजव्या बाजूला आपल्या एक स्टेप पुढे जायचंय दुसऱ्या विद्यार्थ्यांकडे ठीक आहे बघा ते चित्रामध्ये दिसते बघा इनर सर्कल म्हणजे आतलं जे सर्कल आहे ते कसं मूव्ह होत आहे आतमध्ये ठीक आहे वॉक ऑन यू टू द नेक्स्ट साईड अँड शेक हँड विथ हिम और हर पुढच्या विद्यार्थ्याला जाऊन आपल्याला त्याच्यासोबत हात मिळवायचा आहे देन वॉक ऑन अँड शेक हँड विथ द नेक्स्ट साईड असंच पुढच्या विद्यार्थी पण खरं जायचंय आणि कधी थांबायचंय ज्यावेळेस आपला पहिला पार्टनर आपल्याला आपल्या पहिल्या पार्टनर ज्यावेळेस आपण येईल वेन यू कम बॅक टू युअर फर्स्ट पार्टनर यू विल स्टॉप देअर अँड यू विल गिव्ह फाय बघा हाय फाय दिले आपल्याला कसं द्यायचं हायफाय छान चला आता आपल्याला ऍक्टिव्हिटी समजली आहे ठीक आहे चला कुणाकुणाला समजलं हातवर करा बरं रेज युअर हँड येस व्हेरी गुड नाव यू ऑल आर अंडरस्टँड दिस ऍक्टिव्हिटी सो नाव लेट सी द डेमो व्हिडिओ ऑफ दिस ॲक्टिव्हिटी आता या ऍक्टिव्हिटीचा आपण एक व्हिडिओ पाहूया की कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी केले तर हा व्हिडिओ जो आहे तो आमच्या केंद्रातील एक नाणे शाळा आहे आणि त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी हा या व्हिडिओमध्ये सहभाग घेतलेला आहे तर या व्हिडिओसाठी सहकार्य केलेल्या सर्व नाणे शाळेतील शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचं मी या ठिकाणी सुरुवातीलाच आभार मानतो तर आपण तो, तो व्हिडिओ पाहूया ठीक आहे आता पाहूया आपण व्हिडिओमध्ये विद्यार्थी कसा करतात आहे आणि त्याप्रमाणेच तुम्हाला कृती करायची नंतर ठीक आहे So was this a demo activity demo video Okay now start please good morning student good morning sir Okay today we are going to play a circle game do you like to play a game yes sir Okay for that we have to make circle now form a circle Very good now student count 1 2 a number one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Okay, very good. Now, number two, four, six, eight, and ten. Number student, raise your hand. Very good. Now, you student, move one step inside. One step inside. Move one step inside. Very good. Now, this is your inner circle. Now, face each other to your partner okay now you are going to shake hand with your partner and inner circle will say hi and outer circle will say hello you will move to your right side inner circle student will move to right side you will stop when you come back to your first partner do you understand okay now let's start Okay. Give high fi to your first partner. Very good. Now you can say good morning to your partner. And move. Ah, okay. Now move. Move to your right side. Very good. Inner circle. ओके टू फर्स्ट पार्टनर व्हेरी गुड आता आपण डेमो व्हिडिओ पाहिलेला आहे बरोबर आहे चला आता आपण करूया बरं ऍक्टिव्हिटी चला आता दहा जणांचा माझी शिक्षक मित्रांना विनंती आहे की त्यांनी विद्यार्थ्यांचा म्हणजे सर्कल करा फॉर्म सर्कल करा एक दहा विद्यार्थ्यांचा चला करू करूया आपण आता भामटाम शाळा दातपूर दातपूर शाळा माईक चालू आहे तुमचा विद्यार्थ्याकडे द्या माहिती हा चला काउंटिंग सुरू करूया आपण पहिले चला व्हेरी गुड कॉम सर्कल माइक चालू करा आवाज येत माइक चालू करा माइक माइक का आवाज इतना है सर माइक का आवाज इतना ही है यस यस वन हाँ चला काउंट वेरी गुड थ्री वेरी गुड वेरी गुड फोर फाइव सिक्स सेवन नाइन टेन वाह वेरी गुड नाव टू फोर फाय सिक्स सेवन ओके नाव स्टॉप नाओ नंबर टू फोर सिक्स एट अँड टेन टेन नंबर स्टुडंट दोन चार सहा आठ आणि दहा नंबरचे विद्यार्थ्यांनी हातवर करा बरं ओके व्हेरी गुड हाँ ah, ठीक है चल आता क्या विद्या एक स्टेप एक स्टेप वेरी गुड वन स्टेप इन साइड ओके नाउ दिस इज युअर इनर सर्कल दिस इज युअर इनर सर्कल नाउ फेस टू युअर पार्टनर फेस इच अदर टू युअर पार्टनर व्हेरी गुड हां व्हेरी गुड चला आता आपला जो पार्टनर आहे त्याच्याकडे इनर सर्कलचे विद्यार्थी लक्ष लक्षात घ्या जो समोरचा पार्टनर आहे आपला विद्यार्थी आहे हां आता फक्त इनर सर्कलचे विद्यार्थी मूव्ह होणार आहे आउटर सर्कलचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी जागेवर थांबायचं हालायचं नाही तर आउटर सर्कल स्टुडंट you don't move only inner circle student will move to their right side okay now student shake your hand to your partner now start shake your hand to your partner and say hello okay and move to right side very good व्हेरी गुड छान हा आता सुरुवाती सुरुवातीला आपण जिथे उभा होतो तिथं आले की थांबा वा वा व्हेरी गुड छान हा चला आता हाय आलं झालं आता एक काम करूया आपण आहे ना हा हायफाय घ्या हायफाय हा चला ठीक आहे हा वा वा छान ओके ओके नाव स्टॉप आता बघा जे हा लक्ष द्या परत आउटर सर्कलचे जे आहेत आता आता आपण काय करूया इनर सर्कलचे जे विद्यार्थी आहे ना ते जागेवर थांबतील हा आता आउटर सर्कलचे जे विद्यार्थी आहे ते राईट साईडला मू होतील हा आता इनर सर्कलचे विद्यार्थी जागेवर थांबतील सो so नाव इनर इनर सर्कल स्टुडंट प्लीज यू डोंट मूव ओनली आउटर सर्कल स्टुडंट विल मूव टू देअर राईट साईड अँड आउटर सर्कल स्टुडंट विल से टू इनर सर्कल स्टुडंट हाऊ आर यू आउटर सर्कलचे विद्यार्थी इनर सर्कलच्या विद्यार्थ्यांना विचारायचे हाऊ आर यू आणि इनर सर्कलच्या विद्यार्थी उत्तर द्यायचे आय एम फाईन ओके चला सुरू करूया आपण ओके नाव स्टार्ट व्हेरी गुड माईक चालू ठेवा माईक चालू आहे हा चला बोला बरं आउटर सर्कलच्या हाऊ आर यू आउटर सर्कलच्या विद्यार्थ्यांना हाऊ आर यू म्हणायला सांगा आणि इनर सर्कलचे विद्यार्थी उत्तर देतील आय एम फाईन आय एम फाईन आता समजलंय सर्वांना आय एन फायन हा आता सरकायचं आपल्याला उजव्या बाजूला मू व्हायचं चला आऊटर सर्कलचे विद्यार्थी चला राईट साइड ला हां हा यू आय एम फायन व्हेरी गुड हा डन ओके खूब सुंदर वेरी नाइस ओके सो लेट मी चिल्ड्रन डू यू लाइक दिस एक्टिविटी प्लीज रेज योर हैंड वेरी गुड एंड से मी बाय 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 सो लेट्स है होमवर्क टुडेज होमवर्क हाँ बा आज का अपना घर का अभ्यास है टुडेज होमवर्क हे तीन डायलॉग दिलेत बघा आपण काय आहे आता आपण संध्याकाळी आपण काय करूया मैदानावर हा खेळ खेळायचा आपल्याला तर माझी शिक्षक मित्रांना विनंती आहे की विद्यार्थ्यांकडून हा खेळ करून घ्या हे तीन डायलॉग आपण दिलेले आहेत इनर सर्कल किंवा आउटर सर्कलच्या विद्यार्थ्यांनी प्रश्न आहे टेल मी युअर फेवरेट फूड आणि समोरच्या विद्यार्थ्यांनी उत्तर द्यायचे नंतर दुसरा डायलॉग आहे हाऊ ओल्ड आर यू आणि तिसरा आहे टेल मी युअर फ्रेंड्स नेम ओके तर अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना सराव घ्यायचा प्रश्न विचारून आणखी तुमच्या कल्पकतेने किंवा तुम्हाला जे प्रश्न वाटतील ते आ, तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता तर विद्यार्थी मित्रांनो कशी वाटल्या याच्या आजची ऍक्टिव्हिटी छान ना हां तर तुम्ही पण अशीच मजा घ्या आपल्या शिक्षकांच्या मदतीने तर सर्व शिक्षक मित्रांचे या ठिकाणी मी धन्यवाद देतो की आपण या ऍक्टिव्हिटीमध्ये विद्यार्थ्यांचा खूप चांगल्या प्रकारे सहभाग करून घेतला तर आपल्या सर्वांचा धन्यवाद अँड take care yourself okay bye